ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे ह्या ठिकाणी आपण सभा घेऊ शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे मी इथं बोलू शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे मी जाईल त्या ठिकाणी राहू शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे माझी इच्छा होईल ते मी खाऊ शकतो, मी बोलू शकतो, मी जगू शकतो, त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, ज्यांनी महाराष्ट्रात सर्व वंचित घटकांना एकत्रित केलं, वंचित घटकांना दाखवून दिलं की तुमची खरी शक्ती काय आहे, आणि शक्ती ज्यांनी प्रभावीपणे मागच्या निवडणुकीत आमच्या सारख्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर पुरोगामी संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दाखवून दिलं की शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंचित आघाडीत किती मोठी आहे. ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेब, उपस्थित मंचावर असलेले घोरपडे सरकार, राजेंद्रजी गवई साहेब, जयश्रीताई वहिनी, उपस्थित वंचितचे सोमनाथजी साळुंके, महावीरजी कांबळे, उपस्थित सर्व त्यांचे पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेचे असलेले ह्या परिसरात उपस्थित सगळे लोक, महापालिका क्षेत्रात काम करणारे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षात नाही उपस्थित असलेले सर्व नेते, सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते ज्यांनी निर्णय घेतला की अपक्ष हा ह्या ठिकाणी प्रभावी उमेदवार होऊ शकतो, असे सगळे घटक पक्षाचे बंधू, कार्यकर्ते, पत्रकार, बंधू भगिनी, मित्र हो, खऱ्या अर्थानं निवडणूक लढताना माझ्याही मनात शंका होती. ही लढाई सत्यासाठी आहे, ही लढाई स्वाभिमानासाठी आहे, ह्याची मला जाणीव होती. मला लढा देत असताना जसं महाभारतात कृष्णाची गरज होती ताकद द्यायला, ऊर्जा द्यायला, त्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी अर्ज भरायचे तयारीत होतो. अर्ज भरू का नको भरू ह्या विवंचनेत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 2 दिवसांनी पुढे होती. त्यावेळेला एका जाहीर कार्यक्रमात बाळासाहेब आंबेडकरांनी वक्तव्य केलं की VISHAL PATIL निवडणूक लढवत असतील तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहीन.
कदाचित बाळासाहेबांना त्या वक्तव्याचं महत्व न कळलं नसेल, पण साहेब तुम्ही आम्हाला एक ऊर्जा दिली. जसं कृष्णाने कानमंत्र दिला होता, कृष्णाने महाभारतात ताकद दिली होती, त्या पद्धतीची ताकद तुम्ही आम्हाला दिली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीच्या कार्यक्रमाला, आंबेडकर जयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात जात असताना मोठ्या ताकदीनं मी तर जाईल तिथं एक मोठी संख्या माझ्या घोषणा देत होती, मला खांद्यावर उचलत होती. साहेब, आम्ही पण आता कित्येक वर्ष निवडणूक लढवतो. 1999 पासून मी सुद्धा राजकारणात प्रयत्न करत आहे, पण तुमच्या एका वक्तव्यावर एवढ्या SANGLI जिल्ह्यात वाऱ्याची लाट तयार होऊ शकते हे मी त्या ठिकाणी बघा. माझा पराभव 2019 ला झाला, त्यावेळी मी सुद्धा कदाचित तुमच्या शक्तीची, या वंचित आघाडीच्या ताकदीची मला कल्पना नव्हती. प्रांजळपणे स्वीकारलं पाहिजे की 2019चा माझा पराभव हा मी तुमच्याकडे आलो नाही म्हणून झाला. आणि आज वसंतदादा पाटलाच्या नातवासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ह्या SANGLIत आलेले आहेत. हा वसंतदादाचा जो विचार आहे, वसंतदादांचं आमचं जे घर आहे, वसंतदादांचं जे अस्तित्व आहे, हा जो विचार वसंतदादांचा आहे तो विचार ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी प्रेरित केलेला विचार आहे. वसंतदादांनी पण प्रत्येक वेळेला ह्या संविधानाच्या संरक्षणासाठीच बाजू घेतली. आज वसंतदादांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे म्हणजे पुरोगामी विचार धोक्यात आहे, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे. आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं आहे आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही मला पात्र समजला ह्याबद्दल सगळ्या सांगलीकर जनतेच्या वतीनं मी तुमचे मनापासून आभार मानतो. मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की ह्या संविधानाच्या रक्षणाच्या जबाबदारी मी वैयक्तिक 100% पेलणार. माझ्या बरोबर SANGLI जनताची पूर्ण शक्ती ही ह्या संविधानाच्या रक्षणासाठी पळणार. अहो, खूप खूप आरोप झाले, खूप लोक काही बी बोलतात, खूप लोक म्हणतात की भाजपसाठी लढतात, वंचित भाजपला मदत करते. जो असे फालतू गोष्टी म्हणतो त्यांनी SANGLIत यावं आणि बघावं. या भाजपला गाडण्यासाठी, या भाजपला गाडण्यासाठी स्वतःचा उमेदवार या ठिकाणी न देता एका पोराला पक्ष म्हणून पाठिंबा देतात, हे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आहेत.
जर खऱ्या अर्थानं भाजपशी लढा दिला पाहिजे तो असाच राहणार. आणि मी या ठिकाणी सांगतो, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, वस्तुस्थिती आहे. काँग्रेस माझ्या रक्तात न जाऊ शकत नाही. माझ्याकडे काही तुम्ही त्रास दिला तर माझा विचार बदलणार नाही. भाजप ही देशाला संपवणारी शक्ती आहे आणि ती शक्ती संपवण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे, आम्ही कधीच विसरणार नाही. तुम्ही मला पाठबळ देता, तुम्ही मला ताकद देता, हे या भाजपला संपवण्यासाठी देता, ह्याची जाणीव आहे. एवढं प्रेम तुम्ही या ठिकाणी या गेल्या 10-15 दिवसात गावोगावी गेल्यावर तुम्ही मला दिलं, हे जी मला जाणीव आहे आणि हे माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे. ती जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निश्चित मी पेलीन. पुढच्या काळात प्रत्येक आपल्या विषयासाठी मी जोरात बाजू मांडीन. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण करण्यासारखं जास्त आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांसाठी जनता दरबारच्या माध्यमातून प्रत्येक लोकसभेच्या आधी तुमच्याकडे दौरा करून तुमच्या प्रत्येक घटकांचे प्रश्न समजून घेऊन दिल्लीत आवाज आपला वाढवायचा आहे. तुम्ही गेल्या 2-3 महिन्यात टीव्ही बघितलं असेल तर टीव्हीवर जणू काय भारतात कुठेच निवडणूक नाही, फक्त SANGLI लोकसभेची एकच निवडणूक लागली आहे, एवढं वातावरण झालं. आणि एवढी टीआरपी आपल्याला आली की आपण जे बोलू ते रोज टीव्हीवर येते. मी तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिल्यावर 543 खासदार आले का फक्त VISHAL PATIL निवडून आला, एवढं वातावरण या अपक्षाचं होणार आहे. आणि हे अपक्षाचं वातावरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीशी राहणार आहे, मला माहिती आहे. आणि म्हणून दिल्लीत ज्यावेळी मी जाईन त्यावेळी प्रभावीपणे दिल्लीत मी मुद्दा मांडताना मी त्या संविधानाचा रक्षकाचा एक सेवक आहे ह्याची जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या भाजपच्या शक्तीशी बाकी कुठला पक्ष लढू न लढू, मी ताकदीनं लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देतो. खासदाराच्या पायाखालची वाळू ही पूर्णपणे घसरलेली आहे, बेताल वक्तव्य करत सुटलेलं आहे, अहंकाराने भरलेलं आहे. अहंकारात एवढं बोलले, त्याच्या भावाला पाडलं, त्याला एकदा पाडलं, ह्यावेळी पण त्याला पाडू. आता जनता दाखवेल हे अहंकार कसं जिरवायचं. जिथं रावणाचा अहंकार जळला तिथं हा काका कुठला लागला. ही निवडणूक माझी नाही, ही माझ्या स्वार्थाची नाही. मलाही ऑफर आले, मलाही सांगितलं हे घे ते घे, पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हटले लढ, घोरपडे सरकार म्हटले लढ, जगताप सरकार म्हटले लढ, तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते म्हटला विशाल लढ. मी लढतोय तुमच्यासाठी, आज लढतोय, उद्या लढतोय आणि कायमस्वरूपी मी तुमच्यासाठी लढत राहणार, ही मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आपण सगळे या ठिकाणी एवढ्या तडपत्या उन्हात सुद्धा एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
हॅलो, वंचित बहुजन आघाडीचा.